कोण पक्षातून सोडून गेला म्हणजे पक्ष संपत नसतो, असा इशारा सुप्रियाताई पाटील यांनी खोपोलीत प्रचार करताना दिलाय. शिवाय शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील यांनी खोपोलीत नगरपालिका प्रचारात उतरणार आहेत अशी घोषणा त्यांनी केली. स्वच्छ, सुंदर आणि भ्रष्टाचारमुक्त खोपोली करण्याचा अजेंडा शेकापाचा असल्याचे जाहीर केले.
खोपोली नगरपालिका निवडणुकीत शेकाप आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांची आघाडी आहे. निवडणुकीत दोघे आघाडी करून नगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी एकत्र आले असताना शहराच्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये मात्र शेकाप आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांचे स्वतंत्र उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. शेकाप नेत्या सुप्रियाताई पाटील यांनी शेकाप आणि राष्ट्रवादी यांची खोपोली शहरात आघाडी जरी असली तरी ही आघाडी प्रभाग क्रमांक 5 मध्ये तुटलेली आहे. शेकाप आणि राष्ट्रवादी या प्रभागात मैत्रीपूर्ण लढत आहेत. शेकापकडून उद्योजक ईश्वर शिंपी निवडणूक रिंगणात आहेत. ईश्वर शिंपी यांच्या प्रचार कार्याचे उद्घाटन सुप्रियाताई यांच्या हस्ते नुकतंच पार पडले. शेकाप नेते आमदार जयंत पाटील यांनी जाहीरपणे प्रचारात उडी घेतली नसली तरी आमदार जयंत पाटील हे खोपोली सभा घेणार असल्याचे सुप्रियाताई पाटील यांनी स्पष्ट करून शेकापकडून यावेळी नव्या चेहऱ्यांना संधी दिली असल्याचे सांगून कोण गेला म्हणून पक्ष संपत नसतो असा चिमटाही यावेळी ताई यांनी काढला. सह्याद्री दर्पणशी बोलताना ताई काय म्हणाल्या पाहूया.
प्रचाराचा धूमधडाका तर चालूच आहे, कारण प्रत्येक पक्ष आपापल्या निपरान करतोय, पण शेतकरी कामगार पक्ष पण आघाडीने प्रचारात उतरलेला आहे. उलट चांगला रिस्पॉन्स आहे असं मला तरी वाटतं. आणि एवढी तुम्ही आता गर्दी बघूनच तुमचं तुम्हीच ठरवा की रिस्पॉन्स कसा आहे तो. शेका पक्षाची सरचिटणीस आहे ते आणि सगळा पाठिंबा भाईंचाच आहे. भाईंच्या ह्याच्यावरच त्यांनी सगळ्यांनी उमेदवारी भरलेली आहे, मग भाई येणारच प्रचाराला. हां, आणि भाईंचं सांगण्यावरून इथं प्रत्यक्ष नाही आले तरी फोनवर डे टू डे त्यांचा संपर्क आहे आणि येतील ना, अजून वेळ आहे ना, त्याच्यामुळे अजून आत्ताच कुठे अलिबागची नगरपालिका पण आहे, त्याच्यामुळे भाईंना हे मिळेल तसं येणार. भाई सगळ्याकडे जाणार. रोह्यात पण गेले होते, रोह्यात पण आघाडी आहे आपली राष्ट्रवादी, आणि रोह्यात गेले मग आता इथे पण खोपोलीत यायला काय हरकत आहे, येणारच ना, आघाडी केली आहे मग. आणि मग इथे ह्या वॉर्डमध्ये मैत्रीपूर्वक लढतोय आम्ही, ठीक आहे, मग बघू विजय. शेवटी आम्ही आता तर आमचा आम्ही हे दाखवलेलं आहे, मॉब दाखवून हे दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे बघू आता काय होतं ते. हां, नाही नाही, मी काही नाही बोलणार, त्यांची मर्जी, ते गेले. आणि पक्ष सोडला म्हणून पक्ष कधी कमी होत नाही. हां, एक जरी पक्षातून गेला, एक नाही तर दुसरे येतात कोणतरी, पक्ष चालू, पक्षाचं नुकसान काहीच नाही, पक्ष आहे तिथेच आहे. आणि एकामुळे आणि कोण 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 गेलं म्हणून पक्ष संपत नसतो. हां, उलट जोशाने, उलट आणखीन चांगल्या आणि कामाला लागली लोक, सगळे कार्यकर्ते चांगले जोशाने कामाला लागले. आणि गेले तर गेले, त्यांची मर्जी होती, त्याच्यात काही फरक पडत नाही आम्हाला.
हे काय ते गेले, दुसरे नवीन तयार झाले, कार्यकर्ते तयारच होत असतात. त्याच्यामध्ये आम्ही काय त्याला महत्त्व देत नाही. गेले त्यांना, गेले तर गेले, त्याच्यामुळे काय पक्षामध्ये फरक नाही पडला आम्हाला.
दरम्यान शेकाप आमदार जयंत पाटील यांच्या स्वप्नातील सुंदर खोपोली करण्याचं यशस्वी काम करणार असल्याचे सांगून रोजगार आणि विकास हाच अजेंडा असल्याचे उमेदवार ईश्वर शिंपी यांनी यावेळी सांगितले.
मी हे नाही म्हणणार की मागील सरकारने काही कामच केली नाही. त्यांनी त्यांच्याप्रमाणे खोपोलीला सुंदर बनवण्याचा प्रयत्न केला, पण ते पूर्णपणे इकडल्या सगळ्या समस्या सोडवू शकले का? तर त्याचं उत्तर मला जनतेला आणि आमच्या भाईंना वाटलं की नाही सोडवू शकले, आपण कुठेतरी कमी पडलो. म्हणून त्यांनी यावेळी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे आणि मी त्यांना शब्द दिला आहे की भाई, जर मी इथनं निवडून आलो तर मी ह्या खोपोलीला नक्की तुमच्या स्वप्नामध्ये जी खोपोली आहे तशी सुंदर करून दाखवेल. 100% विकास आणि एम्प्लॉयमेंट देणं हेच दोन मुद्दे सर्वात जास्त प्रकर्षाने मी उचलणार आहे.